चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता काय झालंय, मुलांना सुट्ट्या आहेत तर रोज वेगवेगळे प्रकार होतात घरात काही काही. तर मग आज म्हटलं काहीतरी लाईट काहीतरी करावं छान असं. रोजच जड खाणं चांगलं नाही, आपण करतच नाही फ्रिक्वेंटली, तर आम्ही करतच नाही एवढं हेवी. पण मुलांना सुट्ट्या असल्यावरती होतं जरा, मुलांना सुट्ट्या आहेत क्रिसमसच्या म्हटल्यावरती थोडंसं होतं, वेगवेगळे पदार्थ वगैरे असं घरात करणं होतं. आज म्हटलं जरा लाईट काहीतरी करूया छान, तर म्हटलं कढी खिचडी करूया. तर मी ज्या पद्धतीने खिचडी करते त्या पद्धतीने तुम्ही पण करून बघा, खूप सोपी आहे आणि छान होते अगदी. फार काही वेगळं नाही आहे, पण करायची पद्धत माझी थोडीशी वेगळी आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. चला दाखवते. चला, एकदम सोप्या पद्धतीने, थोडंसं वेगळ्या पद्धतीने खिचडी कशी करायची ते तुमच्याबरोबर शेअर करते. खिचडीला आपल्याला लागणार आहे हे तांदूळ आणि मुगाची हिरवी डाळ असते ना, अख्खी नाही हं, मुगाची हिरवी डाळ असते ती मी अर्धा तास आधी भिजवून ठेवली. तांदूळ आणि हिरवी मुगाची डाळ अर्धा तास भिजवून ठेवली म्हणजे वेळेवरती खिचडी केल्यानंतर खिचडी छान मौसूत होते. नंतर हे लागणार आहे धण्या जिऱ्याचं कूट, हे खोबरं, लसूण, कढीपत्ता, कढीपत्ता लागणार आहे आणि आपला काळा मसाला तिखट, रोजचा जो आपला तिखट मिठाचा डबा असतो तो. पण ह्या पद्धती तुम्ही खरंच खिचडी करून बघा, खूप चविष्ट होते, खूप छान होते. चला आता हे जे आहे ना खोबरं, लसूण, कढीपत्ता आणि ही धण्या जिऱ्याची पावडर, हे सगळं जे वाटण आहे हे आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. हे मिक्सरचं भांडं मी घेतलं, याच्यामध्ये धण्या जिऱ्याचं कूट आहे एक चमचा. धण्या जिऱ्याचं कूट नसेल तर तुम्ही डायरेक्ट धणे अख्खे घेतले तरी चालेल. हा लसूण, हे खोबरं, खोबरं, कढीपत्त्याची एक जी अशी काडी असते ना ते पानं, हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. तुमच्याकडे मिरची असेल तर एखादी मिरची तुम्ही घातली याच्यामध्ये तरी चालते, तिखट हवा असेल तुम्हाला तर एखादी मिरची पण तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि हे जे सगळं आहे ना वाटण, हे आपण वाटून घेऊया. आता हे बघा, हे मिरची होती, ही एक मिरची ह्या वाटणामध्ये टाकूया. एक टाका, दोन टाका, तुम्हाला जसं वाटेल आवडेल तिखट त्याप्रमाणे. आता हे सगळं आपण मिक्सरमधून छान कोरडं वाटून घ्यायचं हे वाटण, आणि कोथिंबीर आपण वरून घालणार आहोत. हे बघा, हे कोरडं वाटण मिक्सरमधनं मी काढून घेतलं आणि याचा वास खूप छान येतो, खूप सुगंध येतो मस्त. आणि आता याच्यामध्ये मी छोट्या कुकरमध्ये खिचडी करणार आहे. चला, <coughs> छोटा कुकर ठेवलाय, तेल घातलंय त्यात साधारणतः दोन पळ्या. हा कुकर आहे काळ्या रंगाचा, त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल पण एवढं रोजच्या सारखं क्लिअर दिसणार नाही, पण मी प्रयत्न करते तुम्हाला दाखवण्याचा. हे बघा, याच्यामध्ये मोहरी घालून घेऊया, थोडेसे जिरे, जिरे मोहरीची थोडक्यात फोडणी करायची. हे बघा, आणि मोहरी आणि जिरे चांगले तडतडले की एक जी कढीपत्त्याची काडी आहे त्याची पानं सुद्धा आपण याच्यामध्ये घालणार आहोत. जिरे मोहरी थोडंसं तडतडू द्यायचे. सोपी पद्धत आहे, खूप जास्त कुटाण्याची कामं मी कुठल्याच रेसिपीमध्ये सांगत नाही की अगदी बाहेरून आवर्जून काही आणायचंय असं. ही कढीपत्त्याची पानं. हा, आता याच्यामध्ये टाकायचा हिंग, हिंग, हळद, हळद. तुम्ही नक्की करून बघा, खूप सुंदर लागते ही खिचडी ह्या पद्धतीने जर केली तर. आणि तुमच्याही काही काही वेगळ्या छान छान पद्धती असतील त्या पण तुम्ही मला सांगा. आणि हे जे वाटण आहे यातलं निम्म वाटण फोडणीत घालायचं. निम्म वाटण खिचडीमध्ये जे पाणी घालतो ना आपण त्याला लावणार आहोत. हे छान दोन मिनिटं परतून घ्यायचं. हे परतल्यानंतर हे जे तांदूळ आणि डाळ आपण अर्धा तास आधी भिजवलेले आहेत ते टाकायचे. एक लक्षात ठेवा, ह्या पद्धतीची खिचडी करताना जी डाळ आहे मुगाची ती हिरवी जास्त चांगली लागते. छान याच्यामध्ये मी हलवून घेते. याच्यामध्ये पाणी घालूया अंदाजाने. आणि खिचडीसाठी हा जो तांदूळ मी वापरलाय हा आहे वाडा कोलम तांदूळ. तुम्हाला खिचडी अगदी मऊ अशी गोळा खिचडी आवडत असेल तर तुम्ही इंद्रायणी बासमती वापरला तरी सुद्धा चालेल. आमच्याकडे थोडीशी कोरडी खिचडी आवडते. हे बघा, आता याच्यामध्ये गॅस थोडा मोठा करायचा. याच्यामध्ये ठेवणीतला काळा मसाला, ठेवणीतला आपला काळा मसाला तुमच्या आवडीनुसार, तिखट, लाल तिखट, मिरची घातली आहे, तिखट जरा बेतानी घालायचं. आता मीठ घालणार आहे, मीठ घालून घेऊया अंदाजाने, चवीनुसार मीठ. आणि उरलेलं जे वाटण आहे ते वाटण थोडंसं जे हे वाटण आहे हे तुम्ही असं फ्रीजमध्ये जरी डब्यामध्ये करून ठेवलं, पॅक बंद डब्यामध्ये ठेवायचं, नाही तर याच्यात लसूण आहे तो वास सगळ्या बाकीच्या दुधाला किंवा बाकीच्या पदार्थांना लागतो. हे वाटण फ्रीजमध्ये पॅक पॅक बंद डब्यामध्ये आठ ते पंधरा दिवस सरळ राहू शकतं. थोडंसं यातलं वाटण ह्या खिचडीला मी लावलंय.
आणि हे छान खिचडी हलवायची मस्त आणि झाकण लावून द्यायचं, आपली खिचडी तयार. कोथिंबीर वरून घालायची. याच्यामध्ये जर कोथिंबीर घातली तर ते काय होतं, शिट्ट्या झाल्यानंतर सगळी कोथिंबीर वरती जमा होते, म्हणून खिचडी मऊ हवी असेल तर पाणी थोडंसं वाढवायचं. हे बघा, आता याला झाकण लावूया. कुकरला झाकण लावायचं. आता एक टिप मी तुम्हाला सांगते, काही काही वेळेस काय होतं, हा कुकरचा मधला जो वॉल आहे हा खराब होतो आणि याच्यातून वाफ येते, शिट्टी व्हायला वेळ लागतो. अगदी वेळेवर जर अशी पंचायत झाली, हा बदलून मिळतोच आपल्याला वॉल, हा मिळालेलाच असतो कुकर बरोबर एक्स्ट्रा, पण इथून जर कधी वाफ आली अगदी वेळेवर तर मग काय करायचं, आपली कणिक असते ना भिजवलेली, तो थोडासा गोळा याच्यामध्ये भरायचा आणि आपल्या शिट्ट्या करून घ्यायच्या आणि नंतर मात्र हे झाकण तुम्ही रिपेअरला देऊ शकता. पण वेळेवर फजिती व्हायला नको म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं. आता याला झाकण लावून घेऊया आणि याच्या छान शिट्ट्या काढून घेऊया. झाकण वेगळं आलं वाटतं, दोन कुकर आहेत माझ्याकडे असे, त्याच्यामुळे वेगळं झाकण आलं. हे झाकण याचं झाकण लावून मस्तपैकी चार शिट्ट्या काढायच्या, आपली खिचडी तयार. खिचडीच्या शिट्ट्या होईपर्यंत कढी करून घेऊया. आता आपली खिचडी होईपर्यंत आपण कढी करून घेऊया. कढीसाठी मी हे मदर डेअरीचं दही घेतलंय. डेअरीतलं दही असले तर खूपच छान होतं. जर तुम्ही डेअरीमधून आणलं असेल तर दही ते तर खूपच छान असतं. पण आज काही माझं सकाळी फिरायला जाणं झालं नाही म्हणून मी काही डेअरीतनं दही आणलं नाही, तर मी आणते डेअरीमधून दही. हे दही घ्यायचं. दोन छोटी हे घेतलेत मी, कप घेतलेत दह्याचे, मदर डेअरीचेच आहेत हे दोन छोटे कप दह्याचे. हे दही जे आहे हे आपण आता या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, हे सगळं दही याच्यामध्ये काढून घ्यायचं. दोन कप दही लागतं म्हणजे कढीला छान चव येते, घट्टपणा येतो. अगदी कमी दही आणि डाळीचं पीठच नुसतं लावलं तर मग त्या कढीला चव लागत नाही. हे घेतलं मी. आता हे घेतल्यानंतर हे आता घेतले आपण याच्यामध्ये दही. आता हे जे डाळीचं पीठ आहे, हे डाळीचं पीठ हे बघा अशा पद्धतीने कढी करून बघा. हे डाळीचं पीठ ह्याच्यात घातलं मी अंदाजानं, कारण कढी खूप जास्त घट्ट आणि खूप जास्त पातळी चांगली लागत नाही. याच्यातच घालणार आहे आम्ही मीठ, मीठ याच्यातच घालणार आहे साखर. सोपी पद्धत सांगते तुम्हाला अगदी, पण सोपी म्हणून चाल ढकलीचं नाही हा, खूप छान चविष्ट होतं. याच्यामध्ये घालणार आहे साखर, साधारणतः चार चमचे साखर मी घातली. आणि हे जे आहे ना हे छान मस्तपैकी आपल्याला फेटून घ्यायचंय. हे बघा, हे असतं ना ताक घुसळायचं, यांनी काय करायचं, हे छान मस्तपैकी फेटून घ्यायचं. हे असं घट्ट याच्यातच फेटायचं. दही, डाळीचं पीठ, <coughs> मीठ आणि साखर हे आधीच छान फेटून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर जर तुम्ही डाळीचं पीठ घातलं तर त्याच्या गाठी होतात आणि कढी अशी ओबडधोबड होते, म्हणून हे छान मस्तपैकी फेटून घेणार आहे एक दोन मिनिटासाठी. हे बघा, मस्त फेटून घेतलंय मी. याच्यामध्ये आता मी घालणार आहे हे किसलेलं आलं. आलं घालायचं. आलं घातलं ना की कढी थंड पडत नाही, छान पचते ती. आलं घातल्यानंतर पण एकदा ते छान असं फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यानंतर याच्यामध्ये काहीच एकही गुठळी नाहीये बघा पिठाची, एकदम छान झालंय ते. हे बघा, एकदम छान झालंय. आता याच्यामध्ये घालायचं पाणी. हे सगळी प्रोसिजर झाल्यानंतर पाणी घालायचं, म्हणजे कढी काय होते त्याच्यामध्ये गुठळ्या राहत नाही, मस्त एकजीव होते आणि एकसारखी होते. हे बघा, एकदम छान झाली आहे. आता मी थोडंसं पाणी याच्यामध्ये वाढवते. या कढीमध्ये मी थोडंसं पाणी वाढवते. हे पाणी मी वाढवलं आणि आता गॅसवर ठेवूया उकळायला. आता ही जी कढी आहे ही मी गॅसवर उकळण्यासाठी ठेवलेली आहे. बारीक गॅसवर ठेवायची, जास्त मोठा गॅस करायचा नाही. आणि कढीला मधून मधून असं हलवत राहायचं, नाहीतर काय होतं ती खाली लागते, नाहीतर फाटते, म्हणून छान हलवत राहायचं असं. आता ह्या कढीमध्ये कच्च्या दोन मिरच्या कापून टाकायच्या. कच्च्या मिरच्या, त्याचा स्वाद जास्त चांगला लागतो. फोडणीमध्ये मिरची घातली तर त्याची तर्री जास्त उतरते. एकच मिरची लवंगी मी घातलीये, कारण जास्त मिरच्या जर घातल्या तर ते घशाशी येतं, जळजळतं म्हणून. आणि आता मस्तपैकी कढी उकळून घेऊया. कढीला फोडणी देताना तुपाची फोडणी घालायची. कढी उकळत असताना कढी उकळत असताना त्याच्यामध्ये दहा ते बारा मेथ्यांचे दाणे घालायचे. आपल्या ज्या ह्या मेथ्या असतात ना, या मेथ्या घालायच्या कढीमध्ये उकळताना. आणि कढी छान मस्तपैकी उकळून घ्यायची. कढी मस्तपैकी उकळून घेऊया. कढीला मस्तपैकी उकळी यायला लागली. कढी छान हलवायची. खूप मोठा गॅस करायचा नाही. कढी फाटते म्हणजे काय होतं, कढीतलं जे पाणी ते वेगळं होतं आणि घट्टपणा वेगळा होतो. आता एकीकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्या सुद्धा होतील, म्हणजे एकीकडे की कढी तयार आणि एकीकडे खिचडी होईपर्यंत आपली कढी पण तयार होईल. शिट्टी होईल आता कुकरची. हे बघा, चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला.
आता मस्त कढी पण उकळायला लागली. कढी छान खळाखळ उकळायची, कारण उकळते म्हणजे कढी दूध जसं वरती येतं ना तशी साईड साईडनी वरती यायला सुरुवात होते. या पद्धतीने कढी अगदी नवीन मुलींना, शाळकरी मुलींना, नवीन लग्न झालेल्या मुलींना सुद्धा करता येईल, इतकी सोपी पद्धत आहे. कढी उकळल्यानंतर मग आपण तिच्या फोडणीची तयारी करूया. कढी उकळायला लागल्यावर त्याच्यामध्ये थोडीशी घालायची कोथिंबीर. कोथिंबीर घातली, छान कढी हलवायची. हे बघा कढी मस्त उकळली आहे. मी म्हटलं तुम्हाला ती घट्ट होते उकळल्यानंतर. छान आपली कढी तयार झाली. आता याची फोडणी करून घेऊया. कढीला फोडणी देताना तुपाचीच फोडणी द्यायची, इतरत्र म्हणजे तेलाची वगैरे फोडणी द्यायची नाही. आणि कढी जेव्हा आपण फोडणी घालतो तेव्हा त्या कढीमध्ये मोहरी शक्यतो टाळायची, जिऱ्याची फोडणी द्यायची. हे तूप घेतलंय मी चांगलं, याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आणि जिऱ्याची खमंग फोडणी कढीला द्यायची असते. शक्यतो मोहरी घालत नाही, तर ज्याची त्याची शेवटी चॉईस आहे, पण जिऱ्याची फोडणी कढीला केव्हाही छानच असते. आता या फोडणीमध्ये तुपामध्ये हे तूप जरा सगळं विरघळलं की याच्यामध्ये घालायच्यात आपल्याला चार पाच लवंगा. ह्या लवंगा घालून घेऊया. तूप पटकन मेल्ट होतं. लवंगा घातल्यानंतर जिरे घालायचे, जिऱ्याचीच फोडणी द्यायची. हे बघा भरपूर जिऱ्याची फोडणी, साधारणतः अर्धा ते एक चमचा जिऱ्याची फोडणी घालायची. हिंग मात्र हिंगाशिवाय कढी होत नाही, हिंग पाहिजेच. छान हिंग. जास्त खूप मोठ्या गॅसवर फोडणी करायची नाहीये. कढीपत्ता घालायचा, कढी आहे म्हणजे कढीपत्ता पाहिजेच. गॅस मी बंद करते आणि मग कढीपत्ता घालते, म्हणजे तो सगळ्या गॅसवरती उडत नाही, गॅस आपला खराब होत नाही. हे बघा, कारण जेव्हा तेल तूप तापलेलं असतं तेव्हा कढीपत्ता त्याच्यामध्ये तडतड करतो. हे बघा मस्तपैकी कढीची फोडणी तयार झालेली आहे, पटकन तयार होते. आता आपण ही कढीवरती घालून घेऊया. कढी पण आपली मस्त तयार आहे. बघा गॅस लावते मी दोन मिनिटांसाठी आणि ही जी फोडणी आहे ही कढीवर ओतून घेते. हे बघा मस्त फोडणी कढीवरती ओतली आहे. आणि जेव्हा आपल्या कढल्यामध्ये हे जे राहतं ना खाली सगळं, याच्यामध्ये परत एक पळी कढी घालायची आणि हे सगळं छान असं काढून घ्यायचं, म्हणजे आपलं काही वाया जात नाही.
हे बघा, मस्त अशी कढी आपली तयार आहे. कढीला फोडणी घातल्यानंतर लगेचच त्याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे तो जो याचा फोडणीचा जो खमंग स्वाद आहे तो कढीला छान लागतो कढीपत्त्याचा. गॅस बंद करायचा. आपली खिचडी पण तयार आहे आणि कढी पण तयार आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि हा खिचडीचा कुकर मी खाली काढून ठेवला आहे. या रेसिपीमधली एक टीप अशी आहे की तुम्हाला जर पटकन कुकरची वाफ दबायची असेल, कुकरची वाफ पटकन मोकळी करायची असेल तर कुकर ठेवायचा आणि त्याच्या दिशेने पंखा लावायचा, म्हणजे ते पटकन तो कुकर जो आहे त्याची वाफ दबली जाते आणि कुकरचं झाकण पटकन मोकळं होतं. चला, कुकरच्या दिशेने मी पंखा लावला होता, तुम्हाला फॅनचा आवाजही येत असेल. फॅन मी बंद करते. हे बघा, आत्ताच शिट्ट्या झाल्या, लगेच कुकर आपला दबलाय. कड खिचडी पण खूप सुंदर झाली. हे बघा, आणि आता याच्यावरती घालून घेऊया हिरवीगार छान मस्त चिरलेली कोथिंबीर. आपली खिचडी पण तयार आहे. मस्त कढी आणि खिचडीचा बेत केलाय. या तुम्ही पण सगळेजण मस्त कढीचा आणि खिचडीचा आस्वाद घ्यायला. आपण सगळेजण मस्तपैकी एन्जॉय करूया. हे बघा, अशा पद्धतीने आपली कढी खिचडी तयार आहे. हे बघा, ही छान मस्तपैकी खिचडी आणि ही छान कढी तयार आहे. लोणचं आणि पापड. खिड खिचडी असली की पापड लागतो, लोणचं लागतं, सगळं लागतं. <laughs> चला, आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा छोटासा साधा सिंपल मेन्यू तुम्हाला कसा वाटला ते पण मला कळवा. चला, भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. आता जेवण होईपर्यंत हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी काढलं. दहा मिनिटात आम्ही जेवायला बसणार आहे. त्याला झाकण लावून ठेवते म्हणजे हे गरम राहील. आणि तुम्हाला जर ही खिचडी अगदी मऊसूत पातळ वयस्कर लोकांसाठी हवी असेल तर ही खिचडी एका छोट्या कढईत काढायची, त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्या वरणाचा डाव किंवा पळी असते त्यांनी ती छान घोटून घ्यायची की दाल खिचडा तयार होतो. हे बघा, छान मस्तपैकी आज तुम्हाला तुमच्याबरोबर साधी सोपी सिंपल रेसिपी मी शेअर केली आहे. चला मग, बाय बाय.